बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
धीरज झुगरे यांचा वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. शहापूर तालुक्यातील चेरपोली ग्रामपंचायतीचे माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते धीरज झुगरे यांच्या वाढदिवसानिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबविला. त्यांनी तालुक्यात कार्यरत असणाऱ्या जीवनरक्षक टीमला आपत्ती काळात लागणारे साहित्य पुरवून आपला वाढदिवस अतिशय साधेपणाने साजरा केला. यावेळी शहापूर पोलीस स्टेशन येथे शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाकूर धीरज झुगरे, पत्रकार दिनेश पाचघरे, संजय फरडे, राहुल भोईर, वैभव गंदे, धीरज घोडविंदे, मनोज पवार व जीवनरक्षक टीमचे सदस्य उपस्थित होते.